तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. पोटगी मागायची असल्यास पालकांनी मुलांसोबतच राहणे बंधनकारक नाही, हायकोर्टाचा निर्णय. पालकांना शांतपणे जीवन जगण्याचा अधिकार. आईवडिलांना मुलांकडून पोटगी मागायची असल्यास त्यांनी मुलांसोबतच राहिले पाहिजे, हे कायद्याने बंधनकारक नाही. ते स्वतंत्र ठिकाणी राहूनही मुलांना पोटगी मागू शकतात. देशात दोन लाख कृषी पतसंस्था उभारणार, सहकारातून ग्रामीण परिवर्तनाला समृद्धीची दिशा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टीम सर्व दुचाकींमध्ये बंधनकारक, केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, पुढील वर्षापासून अंमलबजावणी होणार. अनुदान वाटप घोटाळा प्रकरणी जालना जिल्ह्यात एकोणनव्वद कर्मचारी दोषी, अहवाल शासनाकडे सादर, विभागीय चौकशीनंतर गुन्हे दाखल होणार. निवडणुकीचे फुटेज पंचेचाळीस दिवसातच डिलीट होणार, केंद्रीय निवडणूक आयोगाचे राज्यांना निर्देश. व्हिडिओ फोटो जतन करण्याच्या कालावधीमध्ये घट. शेतकरी कर्जमाफीवर सीएम फडणवीस यांचा मोठा खुलासा, सरकार शब्द फिरवणार नाही. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारची भूमिका स्पष्ट केली. सरकार शब्द फिरवणार नाही, योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय होईल. कर्जमाफी कधी करायची या संदर्भात काही नियम आहेत, पद्धती आहेत, असं फडणवीस यांनी यावेळी म्हटलंय. पवार कुटुंबात चुरस रंगणार, साखर कारखाना निवडणूक, अजितदादांची प्रतिष्ठापनाला बारामती सहकार क्षेत्रातील केंद्रबिंदू. उमराणे विभागात नाफेडकडून बाजारभावापेक्षा कमी दराने खरेदी. बाजारभावात घसरण झाल्याने कांद्याची आवक घटली. उत्पादकांच्या तोंडाला पाने पुसण्याचा प्रकार. खुल्या बाजारातही घसरण झाल्याने उत्पादक हताश. कर्नाटकची आगळीक, अनावश्यक साठा केल्यामुळे नद्यांचे प्रवाह मंदावले. कृष्णा, वारणा, पंचगंगेला वाढती फूक, संभाव्य महापुराची लक्षणे. नद्यांचे पाणी पसरू लागले आसपासच्या शेतात. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यात ज्यांच्या शेतात संत्रा मोसंबीची झाडे नाहीत त्यांनाही अनुदान दिले. पाहणी करणाऱ्यांनी केलाय मोठा घोळ, रोवण्यात वाळूची चोरीही वाढली. बीड जिल्ह्यात सततच्या पावसाने कुजले सोयाबीन, शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. मे महिन्यात सुरू झालेल्या पावसामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यातच बहुतांश शेतकऱ्यांनी पेरणीची लगबग केली. स्मार्ट मीटर बदल आता परवानगीशिवाय नाही, शरद पवार गटाच्या आंदोलनाला यश, विद्युत विभागाकडून लेखी आश्वासन. राज ठाकरेंसाठी शिंदेंचे स्नेहभोजन, जबाबदारी सोपवली उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर. सांगली जिल्ह्यात बेदाण्याच्या दरात मोठी सुधारणा, वीस दिवसात प्रति किलोला सत्तर ते ऐंशी रुपयांची दरवाढ, दरवाढ आणखी होण्याची शक्यता. पुणे जिल्ह्यात पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर मंदावला, नदीपात्रातील पूरस्थिती ओसरली. चारही धरणांचा पाणीसाठा नऊ पॉईंट पंचवीस टीएमसी, खडकवासलातून विसर्ग घटला.
मका बियाणे अनियंत्रित किमतीचा प्रश्न गंभीर. यंदा मका बियाण्याचा दर किलोमागे जवळपास शंभर रुपयांनी वाढलाय. परिणामी मका उत्पादकांना दराचा मोठा फटका बसत आहे. वादळात सोलर पॅनल उचलून गेले, भरपाईसाठी अर्ज कोणाकडे कराल? शेतकऱ्यांचा उडतो गोंधळ, माहिती नसल्याने अडचण येते. महावितरणची सेवा उपलब्ध आहे. गोंदिया जिल्ह्यात एकशे अकरा हँडपंपांना मंजुरी. पाणी टंचाई निवारणाकरिता होणार उपाययोजना. एक पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपयांचा आराखडा. जलजीवन मिशनची कामे अपूर्णच. वर्धा जिल्ह्यात कपाशी लागवडीची लगीनघाई. पावसाचा अद्यापही पत्ता नाही. तीस हजार हेक्टरवर लागवड झाली. वर्धा जिल्ह्यात निधीत अडकल्या रोजगार हमी योजनेच्या सिंचन विहिरी, एकही पूर्णत्वास नाही. जिल्ह्यात सात हजार आठशे पंधरा सिंचन विहिरींचे उद्दिष्ट, सव्वा सात हजार विहिरींना मंजुरी, निम्म्यांची कामे सुरू. राजकीय लव जिहाद झाल्याचे उत्तम उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरे, नितेश राणेंचा हल्लाबोल. शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात उद्धव ठाकरे यांनी मंत्री नितेश राणे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. जालना जिल्ह्यात घरकुलांसाठी दीड लाख लाभार्थ्यांचे स्वसर्वेक्षण. आवास प्लस यादी अद्ययावत करण्यासाठी स्व आणि सहाय्यित सर्वेक्षणाची तरतूद. कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठसाठी जिल्ह्यातील मोजणीस प्रशासन दचकून विरोधाचा घेतलाय धसका. कोल्हापुरात अद्याप हालचाली नाहीत. नुकसान भरपाईची रक्कम जाहीर नसल्याने संभ्रम. इराणला होणाऱ्या शेतीमाल निर्यातीवर परिणाम होणार. इस्रायल इराण युद्धामुळे पुरवठा साखळीला फटका. भारतातून इराणला सोयाबीन, बासमती तांदूळ, हरभरा, साखर, शेंगदाणा, तीळ यासह हळद आणि जिऱ्यासारख्या मसाल्यांचीही निर्यात होत असते. धाराशिव जिल्ह्यातील अतिवृष्टी गारपिटीचे अनुदान वाटप चौकशीच्या फेऱ्यात पाच पथके घेणार झाडाझडती. सत्तावीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचा पथकामध्ये समावेश. महाराष्ट्रासह सव्वीस राज्यांना अतिवृष्टीचा धडका भरवणारा इशारा. आजचा हवामान अंदाज. हवामान विभागाने सव्वीस राज्यांसाठी अतिवृष्टीचा इशारा दिलाय. पूर आणि भूस्खलनाचा धोका लक्षात घेता नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पुणे जिल्ह्यातील मंचर विभागात बटाटा लागवड लांबणीवर पडण्याची चिन्हे. संततधार पावसाचा परिणाम, वेळ नदीच्या पाणी पातळीत वाढ. तेंदू हंगामात दोनशे कोटींची उलाढाल, ग्रामसभाही झाल्यात मालामाल. मजुरांना बोनसची प्रतीक्षा. वन विभागाच्या नियंत्रणाखाली छत्तीस हजारांवर गोण्यांचे संकलन. विदर्भात वरुणराजाची जिल्ह्यावर वक्रदृष्टी. मृग नक्षत्र संपते मात्र खरीपाच्या पेरण्या खोळंबल्या. रिसोडमधील शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी कर्ज घेऊन तयारी केली, मात्र मृग नक्षत्र संपताना पाऊस न आल्याने त्यांची आशा फोल ठरली आहे. अल्पमुदतीमुळे धावाधाव केली, फळपीक विम्याची मुदत वाढली. बागायतदारांना दिलासा. जून अखेरपर्यंत करता येणार बाग संरक्षित. शासन निर्णयाने शेतकऱ्यांना दिलासा.
पाकिस्तानचा घसा कोरडा पडतोय, भारताच्या पाणी नीतीने दणका. नद्यांमधील प्रवाह वीस टक्क्यांनी घटला, शेती संकटात. हिंदीची सक्ती नको पण द्वेष करणे हिताचे नाही, शरद पवार यांचं मत. या देशातील पंचावन्न ते साठ टक्के लोक हिंदी भाषा बोलतात, त्यामुळे सुसंवाद ठेवण्यासाठी हिंदीकडे दुर्लक्ष करू नये. वाहन विमा महागणार, शुल्कामध्ये दहा टक्के वाढ करण्याचा केंद्राचा विचार. या निर्णयाची अंमलबजावणी या आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीपासून अथवा पुढील आर्थिक वर्षापासून होण्याची शक्यता आहे. राज्यात खरीप पिकांच्या पेरण्यांचा टक्का वाढला. शुक्रवार अखेर तेहतीस पॉईंट एकोणसाठ लाख हेक्टरवर म्हणजे तेवीस पॉईंट सत्तावीस टक्के पेरण्या पूर्ण. जमिनीला वापसा आल्याने सोयाबीन, कापूस, मका आणि बाजरीच्या पेऱ्यामध्ये वाढ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.